आज आपण आहोत गेवराई नगर परिषदेच्या निवडणुकीच्या मतमोजणीच्या ठिकाणी. आज या ठिकाणी गेवराई नगर परिषदेसाठी निवडणूक 2 डिसेंबर रोजी निवडणूक झाली आणि याची आज मतमोजणी होत आहे. मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. यासाठी तहसीलदार आणि यांचे सर्व सहकार्यांनी मतमोजणीची प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. आणि नगर परिषदेसाठी एकूण 20 नगरसेवक पदाचे उमेदवार रिंगणात होते आणि नगराध्यक्ष पदासाठीही उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. यामध्ये भाजपला खऱ्या अर्थानं या ठिकाणी यश आलं असं म्हणावं लागेल, कारण भाजपचे एकूण 16 उमेदवार हे विजयी झालेले आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे 4 उमेदवार हे विजयी झाले आहेत. या ठिकाणी बालाजी पवारांची ही तिसरी टर्म आहे की त्यांनी या ठिकाणी वर्चस्व नगरपालिकेवर वर्चस्व राखलेलं आहे. भाजपच्या माध्यमातून याही वर्षी त्यांनी नगर परिषदेवर आपलं वर्चस्व राखलेलं आहे. त्याचबरोबर माजी आमदार अमरसिंह पंडित आणि विजयसिंह पंडित यांना या ठिकाणी खऱ्या अर्थाने यश संपादन नगर परिषदेवर वर्चस्व साधता आलं नाही. या ठिकाणी आपण पाहू शकतात भाजपचे काही कार्यकर्ते आहेत, ते आपला या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करत आहेत.